नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपण बघतोय क्लास एटचं मॅथमॅटिक्स चॅप्टर चालू आहे, डिस्काउंट कमिशन आणि रिबेट अशा नावाचा हा जो चॅप्टर आहे अतिशय सोपा चॅप्टर आहे. अगोदर एक लेक्चर झालेलं आहे, आता दुसरं लेक्चर आहे. हे पहिलं लेक्चर हे डिस्काउंटवर होतंय, आता दुसरं लेक्चर हे कमिशनच्या बेसवर आहे. तर कमिशन म्हणजे काय? मोबदला. मोबदला म्हणजे काय? हा दोन्ही साईडने येत असतो. समजा माझ्याकडे एक प्लॉट आहे, तो प्लॉट मला विकायचा आहे, तर मी स्वतः विकू शकत नाही, तर मी एजंटच्या थ्रू विकणार, ठीक आहे. आणि एजंटच्या थ्रू जर मी विकतोय तर त्याला काही ना काही मोबदला द्यावा लागेल, त्या मोबदल्यालाच म्हणतात कमिशन. आणि हा ज्या व्यक्तीला देणार तो व्यक्ती सुद्धा त्याच्याकडून काही ना काही कमिशन घेणार, ठीक आहे. आणि तिकडूनही मोबदला भेटतो, इकडूनही भेटतो. बऱ्याच वेळेस एक साईडने कमिशन भेटतं, कधी कधी दोन्ही साईडने कमिशन भेटतं. अशा टाईपचा हा चॅप्टर आहे. तर बघूया क्वेश्चन नंबर फर्स्ट. ओके, तर बघा, John sold books worth rupees four thousand five hundred for a publishers. For his receive fifteen percent commission. Complete the following activity to find total commission. John नावाचा एक व्यक्ती आहे, लक्ष द्या इकडे प्रत्येकाने. जॉन हा जॉन नावाचा एक व्यक्ती आहे, हा जॉन नावाचा एक व्यक्ती आहे, लक्ष द्या, ठीक आहे. हा कोण आहे? जॉन. हा जॉन काय करतोय? पुस्तक बुक्स विकतोय. किती रुपयाला? चार हजार पाचशे रुपये. किती रुपयाला? हा, कोणाला विकतोय? Publisher. For he receive fifteen percent commission. तर त्याला किती पर्सेंट कमिशन भेटते? पंधरा टक्के कमिशन भेटत आहे. किती? पंधरा टक्के कमिशन आहे. मग आता पंधरा टक्के कमिशन घ्यायचंय, मग complete the following activity to find the total commission. मग मला सांगा selling price of the books किती? तर आपल्याला नाही माहित नाही कमिशन किती टक्के, किती टक्के दिलेले? पंधरा टक्के. मग इथे लिहा पंधरा. एक मिनिट पेन चेंज करू. चला, हे कमिशन जर तुम्हाला लिहायचं समजा इथे रेड घेऊ, इथे पंधरा टक्के कमिशन, हा अपॉन शंभर इंटू किती? चार हजार पाचशे. हे दोन चार हजार पाचशे, हे दोन्ही झिरो गेले, हे दोन्ही गेले. पंधरा गुणिले पंचेचाळीस, सांगा पंधरा गुणिले पंचेचाळीस किती? पंधरा पाचशे पंच्याहत्तर, पंधरा चौक साठ, साठ आणि सात सदुसष्ट, सहाशे पंच्याहत्तर रुपये. किती राहणार? सहाशे पंच्याहत्तर रुपये. काय झालं? कमिशन. रेट ऑफ कमिशन किती टक्के? पंधरा टक्के. किती टक्के? रेट ऑफ कमिशन किती टक्के? पंधरा. सेलिंग प्राइस ऑफ बुक किती? सेलिंग प्राइस ऑफ बुक किती राहणार आता? सहाशे पंच्याहत्तर पाहिजे. किती? म्हणजे सेलचं कमिशन किती? सहाशे पंच्याहत्तर. सेलिंग प्राइस किती बुकची? तर ती वरती दिलेली बघा किती आहे. सोल्ड किती रुपयाला सोल्ड करतोय? चार हजार पाचशे. सोपा प्रश्न होता. हे चार हजार पाचशे ते बुक आपल्याला सेल करायचं आहे. काय करायचं मला? सोल्ड केलंय आणि याच्यावर त्यांनी सांगितलं की पंधरा टक्के डिस्काउंट आहे, पंधरा टक्के कमिशन राहणार, डिस्काउंट नाही राहणार, कमिशन. तर साडेचार हजार गुणिले पंधरा भागिले शंभर, हा आकडा आला होता तुमचा सहाशे पंच्याहत्तर. ठीक आहे, सहाशे पंच्याहत्तर रुपीज.
झालं, पहिला प्रश्न झाला क्लिअर, दोन मिनिटात झालं. येत्या दहा मिनिटात ही प्रॅक्टिस सेट तुमची संपणार आहे, तर लक्ष द्या. रफिक सोल्ड फ्लॉवर, बघा रफिक, हा जो रफिक आहे हा sold flower of rupees fifteen thousand. समजा एक फ्लॉवर आहे, किती रुपयाचा एक flower? Flower Rafiq sold flower flower flowers किती रुपयाला विकतोय तो? पंधराशे, पंधरा हजार रुपयाला. Giving four percent commission to the agent. याच्यावर चार टक्के कमिशन भेटेल, चार टक्के कमिशन आहे. हे दोन झिरो गेले, दोन झिरो, तर शून्याशी शून्य, पंधरा चौक साठ, किती? सहाशे रुपये तर कमिशन मध्येच गेले. ठीक आहे. Find the commission he paid. आता हा भाऊ कमिशन सुद्धा पेड करणार. Find the amount receive Rafiq. तर मला सांगा पंधरा हजार रुपयामधून सहाशे रुपये कमिशनचे काढा, म्हणजे किती राह? चौदा हजार सहा चारशे रुपये. किती रुपये? चौदा हजार चारशे रुपीज. तर एवढे पैसे कोणाला भेटणार आहे? रफिकला. Rafiq receive, Rafiq receive amount किती अमाऊंट राहणार आहे? रिसिव्ड अमाऊंट किती राहणार? तर चौदा हजार चारशे आहे का? चौदा हजार चारशे आन्सर आहे का? बघा चौदा हजार चारशे अतिशय राईट आन्सर आहे. ठीक आहे. समजा रफिक जवळ एक फ्लॉवर आहे, तो पंधरा हजार रुपयाचा आहे आणि हा विकायचा आहे, विकला जात नाही, थर्ड तिसऱ्या माणसाकडे विकायचं आहे, चार टक्के तर कमिशन आहे, मग चार टक्के कमिशन काढा, पंधरा हजार चार टक्के म्हणजे सहाशे रुपये. रफिकला तर सहाशे रुपये तर कमीच भेटणार, म्हणजे रफिकला किती रुपये भेटणार? चौदा हजार चारशे रुपये. ठीक आहे. नेक्स्ट प्रश्न बघा. A farmer sold food grain. Food grain आहे फार्मरकडे, हा एक तुमचा फार्मर आहे, शेतकरी बांधव. ठीक आहे, आपल्या सर्वांचे लाडके. फूड ग्रेन कितीच आहे? नऊ हजार दोनशे रुपीज, नऊ हजार दोनशे रुपीज थ्रू एजंट. कोणाच्या थ्रू विकणार आहे? Agent. The rate of commission was two percent. तर नऊ हजार दोनशेचे दोन टक्के काढा, दोन टक्के, दोन भागिले शंभर, हे दोन्ही गेले, बेदोनी चार, नऊ दोन्ही अठरा, एकशे चौऱ्याऐंशी रुपये. How much amount did the agent get? तर किती रुपये द्यायचे एजंटला? किती रुपये द्यायचे? एकशे चौऱ्याऐंशी रुपये द्यायचे. The agent get, the agent get rupees one eighty four. कशाचे? कमिशन. कशाचे बाळांनो? कमिशनचे. आलं का रे? नेक्स्ट प्रश्न बघा, पाचवा प्रश्न. फार्मर झाला. पुढचा प्रश्न बघा. Umati purchase following item from Khadi Bhandar. एक दुकान आहे, त्याचं नाव आहे खादी भंडार, खादी भंडार. ठीक आहे. इथं एक उमती नावाची महिला आहे, ती माल परचेस करते. तीन साडी घेतली, तीन साडी घेतल्या, तीन साडी एक पाचशे साठ रुपये, एक पाचशे साठ रुपयाची. तीन गुणिले पाचशे साठ करा, शून्य सायंत्रिक अठरा आणि पाच त्रिक पंधरा आणि एक सोळा, सोळाशे ऐंशीचे तर साडीच झाली. साडी म्हणजे साडी, ठीक आहे. आणि six bottle of honey for नव्वद रुपीज, सहा बॉटल हनी घेतले, सहा bottle honey, bottle of honey, bottle of honey, ठीक आहे. सहा बॉटल कितीला आहे? नव्वद रुपयाला आहे. तर शून्य आणि नऊ सका चोपन्न, नऊ सका चोपन्न, पाचशे चाळीस रुपये हे गेले, ठीक आहे. On the purchase she receive rebate twelve percent. तर रिबेट म्हणजे काही वेगळं नाही राहत, सवलत असते, एक प्रकारची डिस्काउंट असते. रिबेटचा अर्थ काय असतो बाळांना? सवलत, ट्वेल्व पर्सेंट. पहिले ही प्राइस तर काढून घ्या. शून्य आठ आणि चार किती झाले? बारा, सहा आणि सहा बारा, एक, म्हणजे किती झाले? सहा सहा बारा एक, हा एक हजार, एक आणि एक झाले दोन, बावीसशे वीस रुपये. सोळा आणि पाचशे किती झाले? एकवीसशे आणि ऐंशी चाळीस किती झाले? मिस्टेक झाली का? सोळाशे ऐंशी रुपये प्लस पाचशे चाळीस, शून्य आठ आणि चार बारा, सहा सहा बारा, बावीसशे वीस रुपये. किती रुपये? बावीसशे वीस, बरोबर, बावीसशे वीस रुपये. त्याच्यावर बारा टक्के सवलत आहे. बारा बावीसशे वीस रुपयावर बावीसशे वीस रुपयावर बारा टक्के सवलत, सवलत मायनस करू आपण. हा हा झिरो कट, हा झिरो कट, ठीक आहे. आता बारा दोन्ही किती झाले? चोवीस. परत बारा दोन्ही चोवीस आणि दोन किती झाले? सव्वीस. परत बारा दोन्ही चोवीस आणि दोन किती झाले? सव्वीस. सव्वीसशे चौसष्ट भागिले दहा, हा पॉईंट इथं सरका. दोनशे सहासष्ट पॉईंट चार रुपयाचं तर रिबेट भेटले, दोनशे सहासष्ट पॉईंट चार. तर how much total amount it pay, किती पे करणार? तर मला सांगा टोटल पैसे किती होते? हा, किती रुपये द्यायचे तिला? इकडे लक्ष द्या. हा, बावीसशे वीस रुपयाची खरेदी झाली आणि त्याच्यातून दोनशे सहासष्ट पॉईंट चारचं डिस्काउंट, ठीक आहे. हे झालं रिबेट अमाऊंट, ठीक आहे. हे झालं रिबेट, रिबेट मायनस करा. दहातून चार गेले सहा, दहातून सात गेले तीन, बारा, बारातून सात गेले पाच, आणि परत बारातून तीन गेले नऊ, आणि एकोणऐंशी त्रेपन्न पॉईंट सहा रुपये आहे का तिथं? एकोणऐंशी त्रेपन्न पॉईंट सहा अगदी बरोबर आहे. म्हणजे किती रुपये द्यावं लागणार? एकोणऐंशी त्रेपन्न पॉईंट सहा इतके रुपीज कोण देणार? कोणी देणार? तर उमती, काय नाव आहे? उमती ताई, उम्मत ताई, काय नाव आहे तिचं? उम्मत ताई, उम्मत ताई जी खरेदी आहे ती किती रुपयाची आहे? तर एकोणीसशे त्रेपन्न पॉईंट सहा. कळालं का? उमाती ताईने तीन साड्या घेतल्या, एका साडीची किंमत आहे पाचशे साठ रुपये. टोटल किती झाले? सोळाशे ऐंशी. सहा बॉटल घेतल्या, एक बॉटल नव्वद रुपयाला, साठ गुणिले नव्वद किती झाले? पाचशे चाळीस. आणि हे जे आहे तर मी इरेजर घेतो, किती रुपये झाले हे सगळे? बावीसशे वीस रुपये. किती रुपये? बावीसशे वीस. आता बावीसशे वीस रुपयावर बारा टक्के रिबेट आहे. रिबेट म्हणजे डिस्काउंट. तर बावीसशे वीस वर बारा टक्के म्हणजे शून्य केला शून्य केला, बारा दोन्ही चोवीस, दोन बारा दोन्ही चोवीस सव्वीस, दोन बारा दोन चोवीस दोन सव्वीस, सव्वीसशे चौसष्ट आणि भागिले दहा, एक पॉईंट सर कोण द्या, सव्वीस दोनशे सहासष्ट पॉईंट चार. किती रुपये? दोनशे सहासष्ट पॉईंट चार. आता बावीसशे वीस रुपयापासून दोनशे सहासष्ट पॉईंट चार जर लेस केलं तर मात्र किती येते? एकोणीसशे त्रेपन्न पॉईंट सहा. इतके पैसे किंमत ताईला द्यावा लागेल. कोणाला? खादी भंडार या स्टोअर. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. हा बघा, use the given information, fill the book boxes the suitable email depending purchase of house. तर बघूया मित्रांनो क्वेश्चन नंबर पाचवा काय सांगतोय. Using the given information fill the boxes with the suitable number. Shrimati Deepanjali purchase a house. तर लक्ष द्या, इथं काय आहे? इथं एक दीपांजली नावाची एक महिला आहे. काय नाव आहे तिचं? नाव काय बोला? दीपांजली. काय नाव आहे? बोलत जा बोलत जा. दीपांजली. दीपांजली एक घर घेते. काय घेते? एक घर घेते, एक घर घेते. ठीक आहे, कोणाकडून घेते? एजंटच्या माध्यमातून. कोणाच्या माध्यमातून घेते? एजंट. कोण आहे? एजंट. कोण आहे एजंट माहित नाही, एजंटचं नाव मात्र नाही. ठीक आहे, पण हे घर विकणार कोण आहे? लीलाबेन. काय नाव हिचं? लीलाबेन. काय नाव आहे बोला? लीलाबेन. लीलाबेन. काय नाव आहे? लीलाबेन. ठीक आहे, ही लीलाबेन घर विकते. ठीक आहे, कोण? दीपांजली कडून घर घेणार, लीलाबेन कडून घर विकणार, दीपांजली घर घेणार. किती लाख रुपयाला? साडेसात लाख रुपयाला. किती लाखाचे प्राइस किती याची? साडेसात लाख रुपये. किती रुपये? शतक, हजार, दस हजार, लाख. साडेसात लाख रुपयाला घर आहे लीलाबेन थ्रू, एजंटच्या थ्रू. दोन टक्के ब्रोकर ब्रोकरेज इकडून पण घेणार, इकडून पण घेणार, दोन्ही साईड कडून दोन दोन टक्के ब्रोकरेज घेणार. ठीक आहे. अच्छा, then Deepanjali paid किती? दीपांजली किती पेड करणार? तर बघा दीपांजली किती पेड करणार, सोपं आहे बघा, लक्ष द्या. किती लाखाचे दीपांजली घर कितीची घेते? साडेसात लाखाचे. किती? शतक, हजार, दस हजार, लाख, सात लाख पन्नास हजार. किती टक्के? दोन टक्के ब्रोकरेज.
दोन टक्के ब्रोकरेज अपॉन किती? शंभर. शून्य कट शून्य कट शून्य कट शून्य कट, साडेसात हजार गुणिले दोन म्हणजे किती रुपये ब्रोकरेजचे गेले? पंधरा हजार. किती? हा, लीलाबेन पेड ब्रोकरेज. जेवढी दीपांजली दलालाला देणार तेवढेच दोन टक्के म्हणजे किती झालं? पंधरा हजार. इकडून पण किती भेटणार? पंधरा हजार. म्हणजे तीन तीस हजार रुपये भेटताय. मग लीलाबेनने किती देणार? पंधरा हजार. किती? पंधरा हजार रुपये. Brokerage receive by the agent, agent total brokerage receive by the agent पंधरा हजार पंधरा हजार किती झाले? तीन हजार, तीस हजार. किती हजार? तीस हजार. दोन्ही साईडला भेटले ना, पंधरा हजार प्लस पंधरा हजार. ठीक आहे. नंतर the cost of house Deepanjali paid. Deepanjali किती रुपये देणार? पंधरा हजार एक्स्ट्रा द्यावं लागेल. साडेसात लाख ते आणि पंधरा हजार म्हणजे सात लाख पासष्ट हजार. किती? सात लाख पासष्ट हजार. कसं? साडेसात लाख प्लस पंधरा हजार, बरोबर पंधरा हजार म्हणजे हे. नंतर selling price of house Lilaben कितीला विकणार? पंधरा हजार मायनस करा, म्हणजे साडेसात मधून पंधरा मायनस करा, सात लाख पस्तीस हजार. नाही पस्तीस, बरोबर, सात लाख पस्तीस हजार. कारण की सात लाख पन्नास हजार मधून पंधरा हजार मायनस करा, पंधरा हजार मायनस, साडेसात लाखातून पंधरा हजार मायनस केले तर सात लाख पस्तीस हजार. बघा आन्सर राईट आहे, राईट आहे. सात लाख पस्तीस आहे, सात पासष्ट आहे, तीस हजार आहे, पंधरा हजार आहे, अगदी बरोबर आहे. संपली एक्सरसाइज. ओके, चॅप्टर पण संपला आहे, चॅप्टर पण संपला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे जे यूट्यूब चॅनल तुमच्यासाठी बनवलेलं आहे, कोणाच्या माध्यमातून बनवलेलं आहे? प्राईड ग्रुप ऑफ एज्युकेशनच्या माध्यमातून. ठीक आहे. प्राईड ग्रुप ऑफ एज्युकेशन हे ॲप तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये स्टोअर करा. डेली लेक्चर्स त्याच्यात राहतील, लाईव्ह लेक्चर राहतील आणि त्याच्यासोबत पीडीएफ राहतील, टेस्ट सिरीज राहणार, क्वेश्चन आन्सर राहणार, भरपूर काही तुम्हाला ऍप्लिकेशनवर भेटतील. त्याचसोबत तुम्ही नवीन हे जे चॅनल तुमच्यासाठी बनवलेलं आहे PrideRIDERsir, हे यूट्यूब चॅनल हे हळूहळू आपल्या भागात पॉप्युलर होतंय आणि हे सगळेच विद्यार्थी जवळपास लेक्चर बघताय आणि त्याच अनुषंगाने याच्यावर up to date update हे व्हिडिओ लेक्चर तुमच्यासाठी आम्ही बनवतोय. ठीक आहे, तर कंटिन्यू बघत राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपल्या मित्रांना तुम्हाला सांगता येईल, त्यांनाही कळवा. PrideRIDERsir या यूट्यूब चॅनलवर कंटिन्युअसली लेक्चर चालू आहे. धन्यवाद.